मोकाट जनावरांचा बंदोबस्त कधी करणार? भाजी विक्रेते आणि व्यावसायिकांचा सवाल. अहिल्यानगर येथील भिंगार उपनगर येथे मोकाट जनावरांची झुंज लागल्याने व्यावसायिकांचे नुकसान झाले. सुमारे तासभर ही झुंज सुरूच होती. त्यामुळे व्यावसायिक व नागरिकात भीतीचे वातावरण पसरले होते. मोकाट जनावरे भाजी विक्रेते यांच्या दुकानांची नासधूस करतात. बाजारपेठेत खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांची वाहने पाडतात, त्यांचे नुकसान करतात. या जनावरांचे शेण देखील जागी पडले तरी उचलले जात नाही. त्यामुळे नागरिक घसरून पडतात. आता पावसाळा असल्यामुळे ओलावा असल्यास त्या शेणाची दुर्गंधी पसरते. बाजारपेठेत विखरून पडलेल्या खाद्यपदार्थांसह इतर वस्तू खाण्याच्या नादात दोन मोकाट जनावरं आली आणि त्यांच्यात मोठ्या प्रमाणात झुंज लागली. त्यांच्या या धुडगूस घालण्याने विक्रेत्यांची नासधूस झाली. दरम्यान यावेळी लागलेल्या झुंजीत बाजारपेठेतील व्यावसायिकांचे नुकसान झाले. झुंज व बैलांची अवस्था पाहून अनेक नागरिकांनी त्यांना अटकाव करण्यासाठी प्रयत्न केला असता दोन्हीही जनावरे नागरिकांच्या अंगावर धावून जात असल्याने लागलेली झुंज सोडवण्यासाठी अडथळा ठरला. दरम्यान यावेळी बाजारात असणाऱ्या भाजी विक्रेते व नागरिकात घबराट पसरली होती. भाजी विक्रेते तथा व्यावसायिक यांनी यापूर्वी स्थानिक प्रशासनाने मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली होती. मात्र याकडे स्थानिक प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने भाजी विक्रेते व्यावसायिक यांच्यात तीव्र संतापाची लाट पसरली आहे. विशेष म्हणजे शहरातील आठवडी बाजार तसेच दररोजचं शहराच्या बाजारपेठेसह इतर भागात मोकाट जनावरांचा वावर वाढला आहे. सदरील झुंजीमुळे बाजारपेठेतील काही विक्रेत्यांचे नुकसान झाले आहे. यात जर नागरिकांना इजा होऊन काही हानी झाली असती तर याला जबाबदार कोण असते हा प्रश्न भाजी विक्रेते व्यावसायिकांमधून विचारला जात आहे. यावर स्थानिक प्रशासनाने तातडीने उपाययोजना करून वेळीच मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.
बाजारात मोकाट जनावरांची खूप आम्हाला तकलीफ होती आहे, त्याच्यामुळे आमचे नुकसान होते. बाजारात येणाऱ्या माणसांना पण खूप त्रास होतो आहे. कुणाचा काही बी हे होऊ शकतं, बसू शकतं, कुणाला त्रास होऊ शकतो. खूप तकलीफ आहे आम्हाला. आमची काल नुकसान झाली आहे, त्याच्यामुळं सगळ्यांनी कॅन्टोन्मेंटवाल्यांनी थोडंसं जबाबदारीचं काम करावं आमचं.
कारण का अर्ज लय वेळा दिलेले आहेत, त्याच्यामुळं कुणीच येत नाही.
हां, कुणी तकलीफ घेत नाही आहे आमची, कुणी तकलीफ घेत नाही आमची.
म्हातारे माणसं असतात बाजार करायला त्याला.
त्याच्यामुळं आम्ही काही पण कुणाला जरी.
मोकार जनावर असल्यामुळं दोघांची टक्कर होती इथं जास्त सगळ्यात, कारण का पब्लिक पण पळून जात आहे मारामारीच्या ह्याच्यात. लागलं तर सारा भाजीपाला पण नुकसान झाली आहे, दुकानांचं वाटोळं होतं आहे, किराणावाल्यांची दुकानं तुटले, त्याच्यामुळं कॅन्टोन्मेंटवाल्यांना अर्ज 10 वेळा केले तरी ते ना जनावरांची काहीच हे दखल घेत नाही आहे. त्याच्यामुळे आहे ना आम्हाला आमच्या पद्धतीने कारवाई करायची, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला बोलवून घेतले इथं, काहीतरी करा. ते म्हणजे असं हे करतच नाही आहे ना कोणी त्याला. मोकार रे मोकार रे म्हणून सारं वाटोळं व्हायला लागलं आमच्या भाजीपाल्याचं पण.
कुणीच वाली नसल्यावानी बाजारला पावत्या घ्यायला तर सारं गाव येतंय इथं. 100 करा, 50 करा, हा नुकसान झालेली कोण देणार आहे त्याची? आमची सुविधा काहीच नाही आहे ना. तुम्ही पुढं आले, तुम्ही मागं आले, पाण्या पावसाचं काय ह्याचं तर काही नाही, फक्त पावतीशी मतलब घेतात ते कॅन्टोन्मेंटवाले इथं.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.